नमस्कार. घुंगर्डे हादगाव येथील अनिल शिंदे यांची भारतीय सैन्य दलात निवड. अंबड तालुक्यातील घुंगर्डे हादगाव येथील युवक अनिल अर्जुन शिंदे यांची भारतीय सैन्य दलात नाईक म्हणून निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल घुंगर्डे हादगाव येथील ग्रामस्थांकडून अनिल शिंदे यांची गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली होती व ग्रामस्थांकडून भव्य सत्कार करण्यात आला आहे. गरीब प- कुटुंबातील वडार समाजातील अनिल शिंदे यांची भारतीय सैन्यात निवड झाल्यामुळे नागरिकांनी त्यांचा हार घालून सत्कार केलाय. जिद्द, मेहनत आणि चिकाटी असेल तर माणूस हा यशस्वी होऊ शकतो, असे अनिल शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. यावेळी गावचे सरपंच भरत काळे, उपसरपंच कृष्णासिंग पवार, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर मस्के, शेख अरुण, बाबा हरडे, ईश्वर कोडेकर, विशाल पवार, संजय शिंदे, अर्जुन शिंदे, बाबूराव शिंदे, अनिल भाऊ मस्के, रवी परिहार, शिवसेनेचे चेअरमन प्रल्हाद सिंग परिहार, अरुण काळेसर, गणेश फिसके, कृष्णा शिंदे आदी ग्रामस्थांनी अनिल शिंदे यांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, बंडू शिंगडे, घुंगर्डे हादगाव.